नमस्कार मंडळी, तर हे आमचा संडेचा मॉर्निंग होता. खूप छान, म्हणजे झोप कमी झालेला होता तसा, म्हणजे रात्री लेट झोपलो होतो, सकाळी लवकर उठलो होतो, तरी पण खूप फ्रेश वाटत होता, कारण घर भरलेला होता, मुलंही मागं लागत नाहीत. आणि हे सगळ्यात चिमुकली, <laughs> सगळ्यात मेन म्हणजे चिमुकली आमच्यासोबत होती आणि मला इथे तिच्याजवळ बसायचा होता, पण ती बसू दिली नाही. <laughs> बघा पुढे काय होतंय. आणि ती झोपलेली असताना पण किती क्यूट वाटते.
काल तेच होतं तिचं.
बस बनी.
हम्म.
तुम्हाला वरचं हे वगैरे काढायचंय का?
नाही, ते काम लहानपणी खूप असायचं मला.
इसको किसके साथ बिठा दिया? अंकल को रोती है वो.
नाही नाही नाही.
चला तिकडे जावा तुम्ही, मी इथं बसते.
का? ती बिझी होती ना, तू डिस्टर्ब केली आहे.
नाही, ती बघतच होती, तुम्हालाच बघायला.
काय नाही बिझी.
ठीक आहे, बसा.
काल मी पण घेतलं माझं ओळख.
काय झालं? हो तिला ना तेच की.
मला
ये खा, कुछ खा नहीं, बिस्किट वगैरह.
हाँ, उनको अन्वेषा खेलने में बिजी हो गया अभी मॉर्निंग में.
प्रज्योत इकडे.
गुळ व्हाईट कलर काय बरं पुरा.
हम पूरा 10 LB वाला लेके आते हैं.
एक और लेके भी आए हैं.
ते दाखव ना, ते एक आहे ना अनओपन.
ते ते
नाही नाही, अनओपन एक आहे ना.
मग ते दिसतंय का त्यांना चेक करायला तिथं?
कोणत्या कंपनीचं आहे?
कोल्हापुरी.
कोल्हा म्हणजे
नाही, इथं दीप काय ह्याच्या कोणाच तरी नावानं आहे, आपलं जे फेमस कोण आहे त्यांचा? नाही नाही, दाखवायचं का?
त्यांनी चेक करावं तर कसं बघणार तिथं आणायचं असेल तर?
कोल्हापूरची आगरी हे बघा.
ओ देशी.
दिसतं ना तिथं वरनं.
आहे ना.
नाही, ते दिसू दे, आपण असं बघायला आपलं ते पण असंच असेल ना, वेगळं का
हम्म.
आणि ह्यांचा एक हे पण येतो बकेटमध्ये, असं सेम एवढा साईजचा बकेट, पण बकेट कधी नाही घ्यायचा,
नाव वेगळं?
हम्म.
कारण ते बकेटमध्ये म्हणा कच्चं दूध गुळ भरतात ते जास्त वेट येण्यासाठी आणि
कच्च थोडस.
हो.
पसरत नाही ना, पण ह्याला पूर्ण त्यांना जास्त हे बॉईल करावं लागतो.
हो.
तर चालू होते आमचे 2 वर्षातले <laughs> मधले सगळे गप्पा, असंच सहज काही पण येत असतात. सो मुलं पण सगळे बनाना खाल्ले होते, ते चहा बिस्किट किंवा दूध अजून त्यांचं झालेला नव्हता आणि निवांत आम्हाला करू दिले, मध्ये मध्ये येत होते. अजून एक गोष्ट, ती ईशान्वी म्हणजे छोटी मुलगी, ती जी आहे प्रज्योतला पण बघून रडायला लागली होती आणि प्रज्योतला तिच्यासोबत खेळायचा होता, त्यांनी खेळवत होता, सगळे टॉईज आणून देत होता. मग प्रत्युषा पण दिली होती तिला, म्हणजे तिचे टॉईज दिल्यानंतर त्यांच्या मम्मी पप्पांनी सांगितले की ती तोंडात घालते म्हणून तिला देऊ नको. तर ती नेक्स्ट टाईम त्यांना दोघांना प्रज्योत आणि अन्वेषाला सांगते की ती खाती नमी नमी करते, देऊ नका तिला म्हणून सांगते ती.
रातू नो.
ओपन करके लेना आंटी, वो ओपन. हाँ, अभी नहीं नहीं नहीं, वही वही ऐसे.
नहीं नहीं नहीं, आ जाएगा.
जा तू बेबीकडे जा, बेबीला खेळ. हो, ते दिले तर तिचं बेबी दिलं बेबीला.
हा, दे.
मामा द्यायला पाहिजे ना तू.
दे.
बच्चों को देख के थोड़ा नॉर्मल हो गया.
हाँ.
हा,
नहीं, चाय तो ठीक है, चाय.
माझं लास्ट घातलं काय ह्याच्यात लागायला वाटतं मला.
गोल.
तर त्याच्यानंतर इथे चहा सगळ्यांसाठी बनवला असता, पण अनुश्रीचे मम्मी जे आहेत त्यांनी चहा पित नाहीत म्हणून सांगितले होते काल संध्याकाळी आल्यानंतरच. तेव्हा पण म्हणले त्यांनी की खात नाही, म्हणजे सॉरी पित नाहीत. सो आत्ता सकाळ सकाळी गरम गरम पाणी पित आहेत त्यांनी, म्हणून मी म्हणले की नाही मेंटेन पण केलेले आहेत बॉडी. सो मी म्हणले की तुम्ही तुमचं सगळं मी हे करणार आहे, कारण गरम पाणी मी पण उद्यापासून <laughs> चालू करणार आहे. आणि केस पण खूप छान आहेत त्यांचे, दोघींचे पण छान आहेत, म्हणून विचारलो की केसासाठी काही करता.
नो.
काही अम्मी दे म्हणते.
नो, हाँ, नमी.
हो, नहीं नहीं, उसको देने के लिए मना कर रही, बोल रही खाएगी वो.
हाँ.
अच्छा.
कल बोला था ना उसने वो.
बोलते कि नमी करेगी बोलती वो.
हाँ, यम्मी.
Oh my God.
किती हुशार.
त्यानंतर असंच ह्यांच्यासोबत संपला चहा पिऊन, सोबत काहीतरी हे ते खाऊन. त्याच्यानंतर आता नाश्त्याचं टाईम. त्याच्या आधी मुलांना स्विमिंग पूलला जायचा होता, ते मागे लागले होते.
अब उसको मन कर रहा है एक बार
आजी आजी दादी बोल रही है.
दादी म्हणायचं, दादी.
दादी बने है, हाँ, वो आपको दादी बोल रही है.
हाँ.
प्रत्युषा अशी नव्हतीच, म्हणजे घाबरत होती, पण यावेळी काय माहिती त्यांच्या अंकलसोबत पण त्यांच्या आजीसोबत पण मस्त मिसळून राहिली ती.
नहीं नहीं, पढ़ना नहीं.
नाही चालवत नाही त्याला.
पण तो सीट नाही मिळाला.
Oh my God, वो गाने में है ना, सीट नहीं मिली प्रत्युषा को, सीट नहीं मिला बोल रहा है प्रज्योत.
भी उड़ना चाह रही है वो इसके अंदर. तर त्यानंतर नाश्ता बनवताना इथे काल त्यांना येताना मॅच बघायचा झालेला नव्हता.
दुसऱ्या दिवशी पण एवढं एक्साइटमेंट त्याचं.
बाल्कनीमधून शिमला मिरची कट करून आणायचं, त्याचं व्हिडिओ बनवायचं काम संगमेशकडं होतं. बघा व्हिडिओ कसं बनवले, <laughs> म्हणजे मी स्पीड वाढवले पण त्यात काही आलंच नाही आहे, कॅप्चर नाही झाला. तर सगळे व्हेजिटेबल घालून उत्तप्पा आणि इडली डोसा, प्लेन डोसा, चीज डोसा बनवायचा आहे.
और बॉल तिकडे तिकडे टाक.
प्रजू, वेट कर, मी अजून एक बनवायला तुला. मामा, काय केली? कोण घातले तुला साडी? आजी, आजी कोण आहे त्यांनी? तू घातली? हे बघ, दीदी ब्युटिफुल म्हण.
मुलांचा नाश्ता झालेला आहे, त्यांना स्विमिंग पूलला जायचं आहे. सो यांना आधी द्यायलो नाश्ता.
हो, अजून एक अर्धा तरी घ्या.
पापा, ये पापा, ये दीदी और ये प्रत्युषा.
हे पापा.
ये नहीं, ये तुम है, नहीं ये है.
अन्वेषा, आप यही रहो, प्रत्युषा हिंदी सीख जाएगी.
आपको लेमन नहीं मिला ना?
जब तक छुट्टी खत्म नहीं. दिले दिले छुट्टी खत्म.
भरपूर ऊन आणि ह्युमिड होता. पाणी थंड आहेत वाटलं होतं पण गरम होते. प्रज्योतला हे दाखवायचा होता, त्यांनी गेले की परत आता कधी येणार माहीत नव्हता. सो जाऊ दे, त्याचं पण हाऊस पूर्ण होऊ दे म्हणून घेऊन गेले यांना. आणि घरी जाताना आम्ही वाक करत गेलतो, अनुश्री आणि मी. सो ह्यांचं थोडंसं व्हिडिओ काढलो आणि शॉर्टमध्ये टाकले तर किती लोकांचं <laughs> कमेंट आले त्याच्यावर की असं सोडू नका, खूप काही होऊ शकतं. पण आम्ही शॉर्ट टाईमसाठी थोडंच, इथं स्पीड पण नव्हता. आणि घरी तिला मी आता जाणार म्हणून उचलले तर प्रत्युषा जेलस फील करायला लागली लगेच.
मग आल्या तर तुम्ही तुझ्या डोळ्यात बघ, तुझ्या डोळ्यात बघ.
हे मागं आली, हिला पण घे.
बीबीच्या मागं मियाव आहे बघा.
ते बेबी कुणाचे?
हे बघ मियाव.
दीदीच्या.
मियाव बघ.
तुला तुला दीदी.
आणि संपला, एक दिवस पण नाही झाला, 24 तास पण नाही झाले, कसं उडून एकदम मन दुखी होतो. म्हणजे जायचं विचार केलं की म्हणजे घर भरलेलं असताना खूप भारी वाटतो. आणि इथे प्रत्युषाला त्यांच्या आजीकडून इंडियन रुपीज पण मिळाले. आणि तिला म्हणजे हे काय आहेत विचारलं की म्हणते <laughs> गांधीजीला म्हणते की काका, हे काका काका म्हणजे अंकल म्हणायचं होता तिला, म्हणजे आधीपासून पण येत नसल्यामुळे काका शिकली. आणि माझ्यासाठी पण हे गिफ्ट दिलेत त्यांनी. आणि हे त्यांनी गेल्यानंतर बेड रेडी झाले. 2 बेडचे सगळं प्लॅन करून खालचे बेड फ्रेम आणि हे बेड पण आणले होते.
बंद करावं लागेल पटकन. आता येते बघ ही. पत्तू अण्णा बघ, अण्णा.
दुसरं पण फुगवायचं का दोघांचं ते एक एक?
नो.
का?
पण बॅड लक की त्या दिवशी लेट पण झालं आणि याचं पंपच आणले नव्हते, विसरून आले होते. सो त्या दिवशी राहिलाच ते, एकच दिवस होता. सो नंतर रेडी झाले.